चला, लाईव्ह चालू झालेलं आहे, लाईव्हला जॉईन करा. लाईव्ह चालू झालेलं आहे, लाईव्हला जॉईन करा फटाफट. फटाफट लाईव्ह चालू झालेलं आहे, लाईव्हला जॉईन करा. चला, फटाफट लाईव्ह चालू आहे, लाईव्हला जॉईन करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब नाही केलं, सबस्क्राईब करा. चला फटाफट, लाईव्ह चालू झालं आहे, लाईव्हला जॉईन करा. झालं का जेवण सर्वांचं?
लाईव्ह चालू झालेला आहे, लाईव्हला जॉईन करा. लाईव्ह चालू झालेलं आहे, लाईव्हला जॉईन करा. चला पटापट, लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा. प्लीज माझ्या चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. झालं का जेवण? चला पटापट लाईव्हला जॉईन करा. गणेश दादा हाय. गणेश दादा गुड मॉर्निंग दीदी. गणेश दादा गुड मॉर्निंग नाही, गुड नाईट बोला, कारण की गुड मॉर्निंग सकाळ नाही झालेली, आता रात्र झाली. चला पटापट लाईव्हला जॉईन करा, लाईव्ह चालू आहे. झालं का गणेश दादा जेवण तुमचं? लाईक केल्याबद्दल thank you दादा, लाईक केल्याबद्दल. चला पटापट, जे कोणी माझ्या चॅनल नवीन असेल ते सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा. गणेश दादा, गुड नाईट ताई. गुड नाईट दादा. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. जे कोणी अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. गणेश दादा, कशी आहेस माझी ताई? गणेश दादा, मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? गणेश दादा, माझी ताई, माझी आई. बरी आहे दादा, तुम्ही कसे आहात? चला पटापट लाईव्हला जॉईन करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा पटापट. गणेश दादा, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण दादा तुमचं? प्लीज ताई, बाळ रडतंय ग. गणेश दादा, बाळ रडत नाही, बाळ खेळतंय म्हणून आवाज येतोय. सबस्क्राईब करा. चला पटापट लाईव्ह चालू आहे. चला पटापट लाईव्ह चालू आहे, लाईव्हला जॉईन करा. जे कोणी असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि जॉईन पटापट करा. लाईव्ह चालू आहे, लाईव्हला जॉईन करा पटापट. जे कोणी नवीन आहे त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. झालं का जेवण? कोणाकोणाचं जेवण झालं? गणेश दादा, प्लीज माझ्याशी नाही बोलली तरी चालेल ग, प्लीज बाळाला सांभाळ कर ताई. हा गणेश दादा, पण ते माझं बाळ खेळतंय, लहान आहे ते, आताच न्यू करायला लागले, बोलण्यासारखे प्रयत्न करते, म्हणून ते खेळते ती, रडत नाही. चला पटापट, जे कोणी चॅनल नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. लाईव्ह चालू आहे, लाईव्हला जॉईन करा. गणेश दादा प्लीज ताई बाळ कुठे गेलं? गणेश दादा, ताई प्लीज त्याची काळजी घे ग ताई. हा गणेश दादा, काळजी घेते. चला पटापट लाईव्हला जॉईन करा जे कोणी नवीन आहे त्यांनी. गणेश दादा, कारण तो तुझा आधार आहे. हो गणेश दादा. चला पटापट. गणेश दादा, तो तुझा जीव की प्राण आहेस ग ताई. हो गणेश दादा, बरोबर बोलता तुम्ही. आणि ते आता खेळायला लागलंय, लवकर झोपत नाही. गणेश दादा, आणि तू माझी ताई, आई, माझा जीव आहे ना. हो दादा. चला पटापट, जे कोणी माझ्या चॅनल नवीन आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि पटापट लाईव्हला जॉईन करा. आणि प्लीज लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा पटापट.
चला पटापट लाईव्ह चालू आहे, लाईव्ह जॉईन करा. गणेश दादा, अशीच असती माझी आई तर आम्हीही असतो तुझ्यासारखे सुंदर ताई. हा गणेश दादा. गणेश दादा, तू माझी आई आहेस का ताई? हा गणेश दादा. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. लाईव्ह असेल त्यांनी लाईव्हला जॉईन करा. चला पटापट लाईव्ह चालू आहे, लाईव्हला जॉईन करा. गणेश दादा, तुम्हाला आई आहे की नाही? आई ताई आहे की नाही? चला पटापट लाईव्हला जॉईन करा. गणेश दादा, ताई मी कसा बोलतो? चांगलं बोलता दादा तुम्ही. मी नाही गणेश दादा, मी नाही चाल बोलतो ग ताई. हा दादा. गणेश दादा, मी वाईट बोलतो ना ताई? नाही दादा, बरोबर बोलता तुम्ही. गणेश दादा, नका असं बोलू. चांगलं आहे, चांगलं आहे तुम्ही म्हणून चांगलं बोलता. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. जे कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्यांनी पटापट लाईव्हला जॉईन करा.
चला पटापट लाईव्ह चालू आहे, लाईव्हला जॉईन करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी पटापट लाईव्हला जॉईन करा, सबस्क्राईब करा. गणेश दादा, जेवण झालं का तुमचं? गणेश दादा, तुम्ही चांगले आहेत, कशाला वाईट बोलता तुम्हाला? वाईट माणसं ते वाईटच मेसेज करता. तुम्ही चांगले मेसेज करता, चांगले कमेंट करता, त्यामुळे चांगलं आहे. गणेश दादा, माझ्यासारखी माणसे या जगात नको कधीच ताई. दादा, असं नाही कधी स्वतःला बोलायचं. चांगलं आहेत तुम्ही, कशाला काय पण बोलता. चांगलंच बोलायचं स्वतःला पण, स्वतःला कधी वाईट नाही बोलायचं. चांगले आहात तुम्ही दादा. गणेश दादा, हा जन्म नको ग ताई पुन्हा. का दादा तुम्ही गणेश दादा का असं बोलता तुम्ही? हा जन्म नको. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. चला गणेश दादा, ताई तुला एक सांगू? सांगा दादा. चला पटापट लाईव्ह चालू आहे, लाईव्हला जॉईन करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. गणेश दादा, तुला पटल का? बोला दादा, चांगलंच बोला, वाईट काय बोलू नका. गणेश दादा, मी सांगितलं तर बोला दादा, चांगलेच कमेंट करा, काय चांगलंच बोला, काहीतरी बोलाल ते चांगलंच बोला.
चला पटापट लाईव्हला जॉईन करा जे कोणी नवीन असेल त्यांनी. गणेश दादा, मी सांगून पटेल का? हो दादा, चांगलं सांगा, नक्की पटेल. चला पटापट जे कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि पटापट लाईव्हला जॉईन करा. आणि लाईक नाही करेल पटापट लाईक करा. चला पटापट लाईव्ह चालू आहे, प्लीज लाईव्हला जॉईन करा पटापट. ज्याने लाईक नाही केलं त्यांनी पटापट लाईक करा. गणेश दादा बाय बाय ताई, गुड नाईट ताई. गुड नाईट दादा तुम्हाला पण. चला पटापट लाईव्हला जॉईन करा, जे कोणी नवीन असेल त्यांनी पटापट लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. चला पटापट लाईव्ह जॉईन करा. जे कोणी नवीन आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब नसेल करता सबस्क्राईब करा.
गणेश दादा, ताई तू असं कसं बोलली की गणेश दादा चांगलं बोला म्हणजे मी कधी वाईट बोललं का ताई? गणेश दादा, तसं नाही, तुम्ही चांगलेच बोलले, कधी वाईट नाही बोललेलं, पण सांगते जसं चांगलं आधी बोललं तसं पुढं पण चांगलंच बोला असं सांगते. गणेश दादा, ते मला सांग ताई. तेच दादा, तुम्ही कधी वाईट नाही बोलले, पण जसं आधी चांगले बोलला तसं आता बोलता तसं चांगलं पण चांगलंच बोला असं मी बोलते. चला पटापट लाईव्ह जॉईन करा. लाईक अँड पटापट लाईक करा. चला, एकच लाईक आहे आता पण. चला पटापट लाईव्हला जॉईन करा जे कोणी नवीन असेल त्याने. गणेश दादा, ताई म्हणजे दुसरी आई असते. हा दादा, बरोबर आहे, ताई म्हणजे दुसरी आईच असते. गणेश दादा, ताईचा हा दादा, बरोबर आहे दादा, ताई म्हणजे दुसरी आईच असते. चला पटापट लाईव्हला जॉईन नाही झाले जॉईन करा पटापट. गणेश दादा, ताई म्हणजे काय ग असते? देव आहे. हा दादा, बरोबर, देव आहे. गणेश दादा, तुम्हाला ताई आहे की नाही? चला पटापट लाईव्हला जॉईन करा.
चला पटापट लाईव्ह चालू आहे, लाईव्ह जॉईन करा. गणेश दादा, ताई माझी आई आहेस तू ताई. ओके दादा. चला पटापट लाईव्ह जॉईन करा. गणेश दादा, गणेश दादा, ताई एक बोलू का? बोला गणेश दादा. तुला राग येईल. हा बोला. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. गणेश दादा, माझ्या ताईला राग येईल मग मी कसं सांगू? सांगा दादा, काय सांगायचं ते सांगा. चला पटापट जे कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईव्हला जॉईन करा. चला लाईव्ह चालू आहे आणि लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा.
चला पटापट लाईव्हला जॉईन करा, लाईव्ह चालू आहे. चला पटापट लाईव्ह चालू आहे, लाईव्हला जॉईन करा. चला पटापट लाईव्ह चालू आहे, लाईव्हला जॉईन करा.